नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, जरांगे पाटील यांची यात्रा किंबहुना यांचं आंदोलन आता मुंबईमध्ये सुरू आहे. आरक्षण मिळावं, मराठा समाजातील तरुण तरुणींना मुख्य म्हणजे शैक्षणिक आरक्षण मिळावं, शैक्षणिक आणि नोकरीमध्ये आरक्षण मिळावं, ही यांची प्रमुख मागणी आहे. तर मंडळी, हा मुद्दा हा न्यायप्रविष्ट आहे खरं तर, कारण घटनेमध्ये अशी तरतूद आहे की 50%पेक्षा अधिक आरक्षण देता येणार नाही. ज्यावेळेला घटना समितीत घटना बनवण्याचं काम सुरू होतं त्यावेळेला हा प्रश्न आला, तेव्हा घटनाकारात सगळ्यांचं तसं म्हणणं निघालं की सगळे समान आहेत, सगळे समान हे आपल्या घटनेचा मुख्य उद्देश असणार आहे आणि आहेच, उद्देशिका आहेच. तर मग जर सगळे समान आहेत तर कुणाला विशेष अधिकार देऊन चालतील कसे? परंतु असं तिथं मत बनलं की समाजातील एक प्रवाह, काही असे घटक आहेत जे उपेक्षित वर्षानुवर्षे उपेक्षित राहिलेले आहेत, मुख्य प्रवाहापासून ते वेगळे राहिलेले आहेत, तर त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, राष्ट्राच्या मुख्यधारेत, समाजाच्या मुख्यधारेत ते येण्यासाठी त्यांना काही काळ आरक्षण देण्याची गरज आहे. परंतु हे सगळं आरक्षण जे आहे त्याला 50%ची मर्यादा तेव्हाच घालून दिली. त्यामुळे मग त्यामध्ये SC, NT, OBC अशी सगळी आरक्षण म्हणून 50%च्या आरक्षणाची मर्यादाही घातली गेली आणि ते सर्वोच्च न्यायालयाने आत्ता अधोरेखित केलेलं आहे. म्हणजेच आत्ता हा राज्यकर्त्यांपुढे हा एक प्रश्न आहे, जटिल प्रश्न आहे की आता काय करायचं. की मग शेवटचा पर्याय राहतो हा की घटनेतच तुम्हाला बदल करावा लागेल, कारण 70पेक्षा अधिक वेळा आपल्या घटनेत बदल करून झालेले आहेत. त्या त्या अनुषंगिक म्हणजे जी कारणं असतात, परिस्थिती असते, त्या त्या परिस्थितीनुसार असे काळानुरूप बदल केले जातात. तर तसा आता बदल करावा लागेल का? घटनेत एखादं नवीन कलम टाकावं लागेल का की हे जे 50%ची मर्यादा आहे ती ओलांडून चालेल का किंवा ओलांडावी का? कारण मराठा समाजाला तर आरक्षण तर द्यावं लागणार आहे, सरकार पुढे हा पेच आहे. आणि दुसरी गोष्ट, जरांगे पाटलांची अशी अपेक्षा आहे, म्हणजे त्यांचं असं ठाम म्हणणं आहे, मत आहे की आम्हाला आरक्षण OBC कोट्यातूनच मिळावं, म्हणजे कुणबी मराठा असा दाखला मिळावा, OBCच्या ह्याच्यातून आम्हाला मिळावं, कोट्यातून मिळावं. त्यामुळे आता OBC त्याला तयार नाही आहेत.
ही जरांगेंची मागणी ओबीसींना मान्य नाही आहे. राज्य सरकार मान्य करेल न करेल हा पुढचा प्रश्न झाला, परंतु स्वतः ओबीसी समाज जो आहे त्यांचं पण एकीकडे आंदोलन सुरूच आहे. त्यांचं म्हणणं मग आमच्यावर याचा परिणाम होईल, आमच्याच विभागणी होणार आहे. त्यामुळे हा एक प्रश्न आहे की ओबीसी इकडे तयार नाही आहेत, इकडं जरांगे पाटील याच्यावर भूमिकेवर आपल्या ठाम आहेत आणि 50% वर आरक्षण देता येत नाही आहे. ती मर्यादा तर घटनेत घालून दिलेली आहे, सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि 2018 वगैरे सरकारने स्वतः आरक्षण जाहीर करून टाकलेलं आहे. तर ह्या सगळ्यामध्ये आता मार्ग काढणं सरकारपुढं म्हणजे फडणवीस सरकारपुढे हा मोठा एक पेच आहे. फडणवीस कसा मार्ग काढतात ह्याच्यातून हा एक त्यांच्या बुद्धिचातुर्याचा, कौशल्याचा, राजकीय कौशल्याचा, बौद्धिक चातुर्याचा हा एक मोठा प्रश्न असणार आहे आणि त्यांच्यापुढं मोठं हे आव्हान आहे. हे कसं ते पार करतात याकडे साऱ्यांचंच लक्ष आहे आणि ते प्रयत्न करत असणारच, म्हणजे किंबहुना प्रयत्न करत आहेतच मंडळी. म्हणून आता हा प्रश्न तर जटिल आहे, हा प्रश्न काही साधा नाही आहे. कारण जी मागणी करताय, जी मागणी आहे ती मागणी कायद्यानुसार पूर्ण होऊ शकत नाही आहे, घटनेनुसार, घटनेतील तरतुदीनुसार, कारण त्याला निकष वेगळे आहेत आणि ज्यांच्या कोट्यातून हवं आहे ते स्वतः द्यायला तयार नाही, ओबीसी समाज द्यायला तयार नाही आहे. तर हे आता कसं पूर्ण करायचं, मागणी पूर्ण कशी करायची, हा फडणवीस म्हणजे मुख्यमंत्र्यांपुढे हा पेच आहे. परंतु हे सगळं जरी असलं तरी म्हणून फक्त फडणवीसांना टार्गेट करणं योग्य ठरतं का? कारण जरांगे पाटील जे भाषणं करतायत, प्रत्येक वेळी वक्तव्य करतायत, तर त्यांचा राग बघा, मी म्हणेन सर्व राजकारणावर त्यांचा राग असता तो स्वाभाविक होतो. सर्व राज्यकर्त्यांवर, राजकारण्यांवर आणि सर्वच आजपर्यंत झालेल्या मुख्यमंत्र्यांवर तर स्वाभाविक होतं. ठीक आहे, ही एक भावना आहे, ती उत्स्फूर्तपणे ते व्यक्त करतात असं झालं असतं. कारण ते आंदोलन स्वतः करते, स्वतःसाठी करत नाही आहेत, समाजासाठी करतायत, हे पण आपण मान्य करावं लागेल. म्हणजे त्याच व्यक्तिगत त्यांचा स्वार्थ काही नाही. परंतु हे जरी असलं तरी ते खरंच निपक्षपातीपणे आपली भूमिका मांडतायत का? की ते फक्त एका टार्गेट करतायत? तुम्ही जर निपक्षपाती तुमची भूमिका मांडत असाल तर तुम्ही सर्वांना दोष दिला पाहिजे, सर्वांकडे बोट दाखवलं पाहिजे. तुम्ही शरद पवारांवर काही टीका करत नाही आहात, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यावर टीका करत नाही आहे, त्यांचं तुम्ही कौतुक करताय. एकीकडे फक्त तुम्ही फडणवीसांवर तुम्ही टीका करताय, त्यांच्याकडे तुम्ही बोट दाखवताय, अंगुल निर्देश करताय. एकटे फडणवीस या सगळ्याला कसे जबाबदार असू शकतात?
तेव्हा तुमची जर भूमिका खरंच निपक्षपाती असेल आणि तुम्ही जसं म्हणत असाल की आम्ही कोणाला विरोधक मानत नाही, शत्रू मानत नाही, तर मग तुम्ही सगळ्यांना जबाबदार ठरवलं पाहिजे. ह्यासाठी सगळ्यांना जबाबदार ठरवलं पाहिजे. मुळात 67 सालीच शरद पवार साहेब पहिल्यांदा आमदार झाले. मग त्याच वेळेला त्याच काळामध्ये ओबीसी जनगणना झाली आणि ओबीसींच्या 272 अधिक जातींची त्यात नोंद झाली. त्यानंतर 1990 साली मंडल आयोग आला, तेव्हा मुख्यमंत्री शरद पवार साहेब होते. मंडल आयोगाची अंमलबजावणी देशात प्रथम कुठे झाली तर महाराष्ट्रात झाली. शरद पवार साहेबच मुख्यमंत्री होते. 94 साली जो सहानी अहवाल आला, त्याच्यामध्ये त्यानंतर काय झालं, रावसाहेब कसबे परत अध्यक्षस्थानी आले, आयोगाच्या अध्यक्षस्थानी आले. मग हे सगळं 94 साली मुख्यमंत्री कोण होतो हे सगळं जरांगे पाटलांच्या लक्षात काय येत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट आहे, ज्याच्यावर तुम्ही सारखी टीका कराल, ज्याच्याकडे तुम्ही बोट दाखवाल, त्याला सहानुभूतीच मिळत असते. तेव्हा फडणवीसांविषयी सहानुभूती आता वाढत चाललेली आहे. एकीकडे फडणवीसांना सहानुभूती मिळत चाललेली आहे आणि सरळ सरळ दिसतो सर्वसामान्य माणूस हेच म्हणतो, हे फक्त फडणवीसांना टार्गेट करतायत. त्यामुळे तुम्ही जर तुमची भूमिका ही रास्त आहे, रास्त असेल आणि रास्त आहे, न्याय्य असेल, न्याय्य आहे, तर मग तुम्ही टीका करताना अंगुली निर्देश करताना तो सर्व राजकारण्यांकडे केला पाहिजे, सर्वांना जबाबदार ठरवलं पाहिजे. कारण हा प्रश्न केव्हापासूनचा आहे, कधीपासूनचा आहे, हा काय आजचा 2-4 वर्षाचा प्रश्न आहे का? नाही आहे. तर गेल्या 30, 40, 50 वर्षातला हा प्रश्न आहे. त्यामुळे जरांगे पाटलांच्या म्हणून हेतूवर कुणी संशय व्यक्त करायला नको. तुमचा जो हेतू आहे, उद्देश आहे, यावर कुणी संशय व्यक्त करायला नको. तुमची भूमिका जर रास्त असेल आणि आहे रास्त, तर मग तुमची मागणी ही रास्त आहे का? तर समजा रास्त आहे, तर मग तुम्ही टीका करताना तुम्ही अन्य राजकारणावर टीका का करत नाही? एकाला आरोपीच्या पिंजऱ्यात तुम्ही का पकडता, का टाकता? हे जे आहे ही भूमिका तुम्ही बदलावी लागेल. आणि ह्याच्या उलट म्हणजे आपण निपक्षपाती आहोत, आपण कुणाला एकाला टार्गेट करत नाही आहोत, कोण एक आपला शत्रू नाही आहे, मी माझ्या समाजासाठी लढतोय हे दर्शवून देण्यासाठी तुम्हाला टीकाच करायची असेल, मुळात टीका करण्याची गरज नाही आहे, परंतु टीकाच करायची असेल तर ती मग सर्वांवर करावी लागेल, सर्व राजकारण्यांवर, सर्व राज्यकर्त्यांवर करावी लागेल. कारण ह्या सगळ्याला कोण एक जबाबदार नाही आहे. ह्या आधी मुख्यमंत्री होऊन गेलेले आहे, त्यांचं काय?
त्यामुळे एकाला कोणाला टार्गेट करून जमणार नाही. आणि उलट तुम्ही जर लक्ष केलं, टीका करत राहिलात तर फडणवीसांविषयी सहानुभूतीच वाढत चाललेली आहे आणि ती वाढत राहणार आहे. कारण ज्याला टार्गेट आपण करतो, ज्याच्यावर आरोप मोठ्या प्रमाणात होतात, ज्याला लक्ष मोठ्या प्रमाणात केलं जातं सर्वांकडूनच, त्याविषयी सहानुभूती वाढत जाते. हा एक नियम आहे, हा एक नियम बनून गेलेला आहे. त्यामुळे मंडळी, आपल्याला काय वाटतं की समजा हे 50% वर आरक्षण देता येत नाही, हा तर सर्वोच्च न्यायालयात किंवा हा घटनेमध्येच असा नियम आहे, आपल्या कलम आहे असं, तर आता घटनेत बदल करावा लागेल का? घटनेत असं कलम टाकावं लागेल का? त्या नियमात काही बदल करावा लागेल का? आणि ह्या सगळ्यासाठी फडणवीस एकटे जबाबदार ठरतात का? मग आधीच्या मुख्यमंत्र्यांचं काय, आधीच्या राजकारण्यांचं काय, त्यांनी का केलं नाही, तर त्यांना का करावंसं वाटलं नाही, त्यांनी किती प्रयत्न केले? आणि फडणवीसांना एकटे टार्गेट करणं, लक्ष करणं योग्य ठरतं का? केलं तर मग जरांगे पाटलांनी सगळ्यांनाच टार्गेट केलं पाहिजे, सगळ्यांवर टीका केली पाहिजे. आपल्याला काय वाटतं? आपण जरूर याच्यावर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.